नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवी मराठी बालभारतीचा 14वा धडा फुलपाखरे, त्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर मग बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. प्रश्न पहिला आहे, वैशिष्ट्ये लिहून तक्ता पूर्ण करा. फुलाचे नाव, देठ, पाने आणि फुले. झिनिया. देठ काय आहे? राठ, वृक्ष आणि विविध रंगी. परिजातक खडबडीत, खरखरीत आणि नाजूक व सुगंधित. प्रश्न 2 आहे, कारणे लिहा. त्यातील अ, लेखक आनंदाने नाचणाऱ्या सृष्टीचा आनंद घेऊ शकत नव्हते कारण त्यांच्या मनावर निराशेचे मळभ आले होते. 2 आहे, लेखकाच्या मनावरचे मळभ दूर झाले कारण झिनियाची फुले व त्यावर नाचणारी फुलपाखरे यांचे जीवन नृत्य लेखकाने पाहिले. प्रश्न 3 आहे, जोड्या योग्य जोड्या लावा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे अ गट आणि ब गट. तर पहिलं सृष्टी तर सुफल, राठ दांडा झिनिया, नाजूकपणा परिजातक आणि बहुढंगी म्हणजे फुलपाखरे. प्रश्न 4 आहे, पाठाच्या आधारे तुलना करा. फुलपाखरांचे जीवन आणि मानवी जीवन. फुलपाखरांचे आयुष्य केवळ काही दिवसांचे असते. माणसाचे आयुष्य त्या मानाने खूप मोठे असते. फुलपाखरांना आनंदाने जगता येते. माणूस फुलपाखरा इतका आनंदाने जगत नाही. प्रश्न 5 आहे, पाठाच्या आधारे तुमच्या शब्दात लिहा. त्यातील अ आहे, या पाठातून लेखकाने दिलेला संदेश काय आहे? उत्तर आहे, मनुष्याने आपल्या बुद्धीचा उपयोग करून जीवन अधिक सुखदायक, आनंददायक, रसदायक बनवले पाहिजे. बुद्धीने मनुष्याचे जीवन भारीचे बनले पाहिजे, ते बुजरे किंवा भांबावलेले बनता कामा नये. पुढे आहे आ, निसर्गातील घटक मानवी जीवन आनंदी करतात. उत्तर आहे, फुले, फुलपाखरे इत्यादी घटक मानवी जीवन आनंदी करतात, कारण या घटकात जीवनाची, आनंदाची, चैतन्याची कारंजी थुईथुई उडत असतात. त्यामुळे मनावर आलेले मळभ नाहीसे होते व मन आनंदी होते. प्रश्न 6 आहे, जशी दृष्टी तशी सृष्टी या वचनातील विचार स्पष्ट करा. उत्तर आहे, आपण एखाद्या गोष्टीकडे सकारात्मकतेने पाहिले असता ती गोष्ट आपल्याला चांगली वाटते व नकारात्मकतेने पाहिले असता तीच गोष्ट आपल्याला त्रासदायक वाटते. उदाहरणार्थ, पाऊस पडत असताना काही मुले पावसाचा आनंद घेतात तर काही मुले चिखल झाला म्हणून नाराज होतात. याच प्रकारे जर आपण चांगले आपले विचार चांगले तर आपल्याला आपल्या भोवतालचे जगही चांगले वाटते. म्हणून जशी दृष्टी तशी सृष्टी असे म्हणतात.
प्रश्न 7 आहे, भाषेतील सौंदर्य या दृष्टीने पाठातील वाक्य शोधा व लिहा. आपण चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उदाहरणार्थ, जीवनाची चैतन्याची आनंदाची कारंजी येथे थुईथुई उडत होती. उत्तर आहे, मळब आल्याने सूर्य जसा नाहीसा होत नाही, त्याचप्रमाणे रोगांनी संकटांनी जीवनाचे मूळ आनंद स्वरूप नाहीसे होत नाही. तसल्या त्या सुंदर बहुरंगी व बहुढंगी फुलांवर तितकीच सुंदर बहुरंगी व बहुढंगी फुलपाखरे उडत होती. एखाद्या पोरक्या पोराप्रमाणे मन स्वतःशीच नाराज होऊन बसले होते. नाचरे ओढे आणि हरित तृणांचे गालिचे माझ्या मनाला नाचवू शकत नव्हते. जीवन जर कुठे फुलत असेल, डुलत असेल, नाचत असेल, गात असेल तर ते येथे. आंबट तोंड आणि लांबट चेहरा करून जीवनाचा गाडा आपण ओढत आहोत, असे आपण का वागावे? जीवन म्हणजे संकटे नव्हेत, रोग नव्हेत, अडचणी नव्हेत. जीवन अधिक सुखदायक, आनंददायक, रसदायक बनवले पाहिजे. पुढे आहे खेळूया शब्दांशी. त्यातील एक आहे, खालील वाक्यातील अधोरेखित केलेल्या अवयवांचा प्रकार ओळखा. जसे सतीश वारंवार आजारी पडतो. वारंवार म्हणजे क्रियाविशेषण अव्यय. पुढे आहे आ, रस्त्यावर वाहनांची दुतर्फा गर्दी होती. वर आहे शब्दयोगी अव्यय. ई आहे, आई सकाळी लवकर उठली कारण तिला आज गावी जायचे होते. उत्तर आहे कारण उभयान्वयी अव्यय. ई आहे शाब्बास, तू खूप छान खेळलास. उत्तर आहे शाब्बास केवल प्रयोगी अव्यय. पुढे काय आहे, लिहिते होऊया म्हणजे काय, तर मी फुलपाखरू झालो किंवा झाले तर या विषयांवर निबंध लेखन करा. तुम्हाला कल्पना करून निबंध लिहायचा आहे. मी फुलपाखरू झालो तर एखाद्या बागेत जाईन आणि नुसता त्या फुलावरून या फुलावरून त्या फुलावर बागडत राहीन. फुलावर बागडणे मला खूप आवडते. खरं तर फुलांशी खेळणे हे तर माझे जीवन आहे. माझे रंगबेरंगी व विविधरंगी पंख पाहून अनेकांना हेवा वाटतो. गुलाब, मोगरा, जाई, पारिजातक इत्यादी फुले केवळ एकरंगी असतात. त्यांच्यापेक्षा कितीतरी अधिक रंग मला लाभले आहेत. झिनियाची फुले मात्र माझ्याशी रंगाच्या बाबतीत स्पर्धा करणारी आहेत. पण मला घेता येतो त्यांना रसस्वाद घेता येत नाही. मी जीवनाचा खराखुरा आनंद घेईन. इतर पक्ष्यांसारखा नुसता हवेत उडणार नाही. जीवनाचा आस्वाद घ्यायचा म्हणजे कुणाशी तरी मैत्री जोडावा लागते. फुलांशी मी कायम मैत्री करीन. एक मुलगी तर मलाच विविध रंगी फुल समजून मला तोडायला माझ्याजवळ आली. मी पटकन ओढलो तेव्हा तिच्या लक्षात आले की मी फुल नसून फुलपाखरू आहे. पण याच घटनेने आपण फुलापेक्षाही सुंदर दिसतो याची मला जाणीव झाली आणि माझ्या रंगाचा अभिमानही वाटला. आमचे आयुष्य फारच अल्प असते, पण त्याचे मला मुळीच दुःख वाटत नाही, कारण जीवन किती जगलो यापेक्षा ते कसे जगलो हेच महत्त्वाचे असते.
पुढील प्रश्न आहे शब्दकोडे सोडवूया. म्हणजे काय? खाली शब्दकोड्यामध्ये नामे, सर्वनामे, विशेषणे व क्रियापदे लपली आहे, ती शोधा व दिलेल्या तक्त्यात भरा. तर पुढच्या पेजमध्ये आपण हा तक्ता पूर्ण करणार आहोत. नामे काय काय आहे? तर रमेश, नयन, साक्षी, निरिजा, रश्मी, तुषार, तवा, नाला आणि मजा. सर्वनामे त्याला, आम्ही, तुम्ही, तुला आणि मला. विशेषणे सुंदर, कल्पक, टवटवीत, हुशार आणि ताजा. आणि क्रियापदे राहणे, करणे आणि जाणे. पुढे आहे आपण समजून घेऊया. म्हणजे काय? खालील वाक्य वाचा व अभ्यासा. अ आहे चंद्राचा उदय झाला आणि ई चंद्रोदय झाला. दिवसामागून दिवस चालले तशी त्यांची प्रतिष्ठा वाढत गेली. ई आहे दिवसेंदिवस त्यांची प्रतिष्ठा वाढत गेली. पुढे आहे उत्तरे लिहा. म्हणजे दोन्ही गटांतील वाक्याचा अर्थ एकच आहे का? तर होय. पुढे आहे दोन गटातील शब्द सारखे आहेत का? तर नाही. अ गटातील व ब गटातील अधोरेखित शब्दामधील फरक लिहा. तर अ गटातील शब्द साधे शब्द तर ब गटातील शब्द सामासिक शब्द आहेत. सूचना फलक म्हणजे दिनांक 28 फेब्रुवारी जिल्हा परिषद शाळा कुरणपूर येथे विज्ञान दिनानिमित्त दिनांक 28 फेब्रुवारीला विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. तरीही ते पाहण्यासाठी पालकांना आम्ही विनम्र आवाहन करत आहोत. प्रदर्शन सर्वांसाठी दुपारी 11 ते 5 वाजेपर्यंत खुले राहील.
Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.